आणि उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज सर्व शिवसैनिकांच्या उपस्थितीत, शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत, महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीत मी आज मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धवसाहेबांचं मार्गदर्शन आणि सर्व शिवसैनिकांची मेहनत याच्या जोरावरती या मतदारसंघामध्ये विक्रमी मताने मी निवडून येईन असा मला विश्वास आहे.
सर, मनसेकडून अभिजित पानसे देखील उमेदवार आहेत, कसं पाहता याकडे?
मला माहीत नाही कोण कुठला उमेदवार आहे, मला फक्त माझ्या शिवसैनिकांची ताकद आणि हा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे हे मला माहिती आहे. समोरून कोण येतंय कोण नाही याचा मी विचार करत नाही. मी माझी निवडणूक माझ्या ताकदीवर, माझ्या पक्षाच्या ताकदीवरती लढतोय.
सर, एक
लोकसभेची निवडणूक ही जनरल असते. ही निवडणूक